इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या आणि त्या भारतातील राजकारणातील एक महत्त्वाच्या व्यक्तींपैकी एक होत्या. त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1917 रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे झाला. त्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या होत्या. शिक्षणासाठी त्यांनी शांतिनिकेतन, ऑक्सफर्ड आणि स्वित्झर्लंडमध्ये शिक्षण घेतले. लहानपणापासूनच देशसेवेची प्रेरणा त्यांना नेहरू कुटुंबातून मिळाली. स्वतंत्र लढ्यादरम्यान त्या वारणा सेना नावाच्या संघटनेच्या माध्यमातून कार्यरत होत्या. इंदिरा गांधी यांनी 1966 साली पंतप्रधान पदाचा कार्यभार सांभाळला. त्यांच्या कार्यकाळात देशात अनेक सामाजिक आणि आर्थिक बदलांचा अनुभव घेतला. हरित क्रांतीच्या माध्यमातून अन्नधान्य उत्पादनात प्रगती झाली. 1961च्या भारत पाकिस्तान युद्धात त्यांचे नेतृत्व निर्णायक ठरले आणि बांगलादेशाची निर्मिती झाली. त्यामुळे जागतिक पातळीवर भारताचा प्रभाव वाढला. त्यांनी 1965 साली देशात आणीबाणी लागू केली, ज्यावर टीकाही झाली. त्यांच्या धाडसी नेतृत्वामुळे त्यांना आयर्न लेडी ऑफ इंडिया असे संबोधले गेले. 1984 साली अमृतसरमधील ऑपरेशन ब्लू स्टार नंतर त्यांच्या अंगरक्षकांनीच त्यांची हत्या केली. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांची राजकीय धोरणे आणि नेतृत्व भारतीय राजकारणात कायम स्मरणीय आहेत. इंदिरा गांधी यांचे जीवन देशसेवेचा आदर्श म्हणून पाहिले जाते. इंदिरा गांधी यांचे जीवन धाडसी नेतृत्व, दृढ निश्चय आणि देशसेवेसाठी केलेले असामान्य योगदानाचे प्रतीक आहे. त्यांच्या कार्यामुळे भारताला जागतिक पातळीवर एक नवी ओळख मिळाली. त्यांच्या नेतृत्वातील निर्णयांवर टीका झाल्या तरीही त्यांनी देशासाठी घेतलेले धाडसी निर्णय आजही प्रेरणादायी ठरतात. त्या भारतातील राजकारणातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व होत्या आणि त्यांचे योगदान देशासाठी स्मरणात कायम राहिले आहेत. धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.